तर राम राम मंडळी, पुन्हा आता एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलो इथे Marathi पोराचा इंटरव्ह्यूला, बरोबर ना? Marathi पोराचे हेड यश ठक्कर यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे आज. तर कसं वाटतंय तुम्हाला आज इंटरव्ह्यू घेतोय तुमचा? तर अरे जोरात बोल.
छान छान वाटतंय. छान छान वाटतंय.
मस्त वाटतंय त्यांना, खूप मस्त वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतं?
वो बुलाती है मगर जाने का नहीं.
बुलाती है मगर जाने का नहीं. बुलाती है
मगर जाने का नहीं.
वो बुलाते है मगर जाने का नहीं, ऐसा ही होता है.
जाने का नहीं.
तर आज आपला बीकेचा पेपर आहे, आपला म्हणजे 12वीचा बीकेचा पेपर आहे. तुम्ही त्यांना काय सांगाल?
टॅली झाला नाही तर ॲसिडला जेवढे असतील अमाऊंट ती लायबिलिटीजला टाका न द्या. राम जय जय राम राम Maharashtra.
Only commerce.
Only commerce. Commerce ही अशी आहे ना, शेवटी सायन्सने किती मशीन बनवले ना, कॉमर्सलाच विकायला देणार आहे.
म्हणजे त्याचा चांगला दर आम्हीच काढणार आहे. किती पण तुम्ही मशीन बनवा, काय बनवा, पण विकणार कोण?
आम्हीच.
आम्ही.
कॉमर्स.
कॉमर्स.
तर असं आहे कॉमर्सची लाईफ. तर तुम्ही आठवड्यातून किती वेळा लेक्चर बंक मारता?
किती वेळा बसतो ते विचारायचं असते.
लेक्चर बंक किती मारतात?
सगळे.
तर बघा, कॉमर्सचे सगळे लेक्चर बंक मारतात, पण सायन्सवाल्यांना टेन्शन कसलं असतं? प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल.
जर्नल पूर्ण करायची असते त्यांची. आपल्याला कुठे एक घंटा असते.
अरे सायन्सची पोरं कॉमर्सच्या पोरांना सांगता, अरे आम्हाला डायग्राम काढून द्या, आमचे जर्नल कंप्लीट करून द्या.
असते.
म्हणून आमचा
आपला कसा काम आहे
भाई, आपला स्वॅगच भारी आहे भाई.
म्हणून कॉमर्स. तुम्ही कॉमर्सवाले आहेत, तर तुम्ही सायन्सवाल्यांना काय सांगाल की अभ्यास करा नका करू?
अभ्यास केला नाही तो मायक्रो फुल नाही.
मायक्रो फुल.
फुल मायक्रो.
फुल मायक्रो.
म्हणजे मायक्रो शिवाय यांचं काही सुचतच नाही. पण कॉमर्समध्ये मायक्रो करा, काय करा,
तरी आम्ही पास.
मायक्रो नाही नेला तरी तुम्ही पास.
अरे मायक्रोच करता नाही येणार, बीकेची गणितच टॅली होत नाही तर काय करणार आहेस तू?
बाकीचे विषय सांगायचे झाले तर मायक्रो न्यायची गरजच नाही.
OSSP.
शिकवतात एवढे भारी बाई, शानच वेगळी आहे कॉमर्सची.
मग
काही पोऱ्या नाही जो फेल होईल का काय, जो तो अभ्यास करतो.
इंग्लिशमध्ये आम्ही टॉप मारतो.
हा, पहिले येतात एक दोन.
काय मोकाशी तुला कसं वाटतं?
आम्ही भारी शिकवतात.
तू कॉमर्स का घेतलं? तू कॉमर्स का घेतलं?
कारण की मला घरी बसायचा नव्हता.
कारण की मला घरी बसायचा नव्हता म्हणून मी कॉमर्स घेतला.
सायन्स नाही, असा काही नाही, जॉब पण चालेल.
म्हणजे बिझनेस करायचा आहे का तुला पुढे?
पण कसं आता सायन्सची पोरं ग्रॅज्युएशन झाला तरी घरीच बसतात, 2-3 वर्ष घरीच बसतात.
त्या इंजिनियरला पगार किती असतो आता?
10,000.
10,000, 3,000 काय का नाही.
10. हां.
आजचा बघा डायरेक्ट ऑन the स्पॉटवर.
हाँ.
मग ते आमच्याकडे काही झेरॉक्सची दुकानं पण फुल चालतात.
तर कॉमर्स घेतलं आपण. कॉमर्समध्ये कुठला विषय आवडतो तुला?
इंग्लिश.
नाही ना, तो कॉमर्स आम्ही का घेतलं माहिती आहे का? तो सायन्स आणि आर्ट्स हमको बुलाती मगर जाने का नहीं था.
हां हां.
तो साइंस आणि आर्ट्स हमको बुलाती है मगर जाने का नहीं था.
ये दुनिया है, इधर जाने का नहीं.
वा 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 वा, क्या बात.
बुलाती है मगर जाने का नहीं.
वो कॉमर्स पे पास जाने का था, इसलिए.
कॉमर्स बुलाता था इसलिए हम कॉमर्स के पास गए, ऐसा ही.
हाँ, इसलिए उसके पास गए.
कभी कभी तो बुलाता है, उसमें भी जाने का नहीं.
बरोबर.
तो फिर इसलिए कॉमर्स हमने.
हाँ, कॉमर्स ने बुलाया इसलिए हम आए.
अच्छा आहे, चांगलं आहे. तर अशी आहेत ही कॉमर्सची मुलं. तुमची सायन्सची मुलं माहीत नाहीत कशी आहेत. तुम्ही असाल कॉमर्सचे विद्यार्थी तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi pora. बरोबर का? चला.
चला मग आम्ही येतो आता.